नमस्कार, बातमी आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसंदर्भातील. सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत भाजपचा सर्वेच्या आडून घराणेशाही सुरू असल्याचा नागरिकांमधून चर्चा. त्यावर नजर टाकणारी आजची ही बातमी. नेत्यांच्या पत्नी, भाऊ, मुलास उमेदवारी, निष्ठावंत कार्यकर्ते मात्र बाजूलाच, अशी नागरिकांमधून चर्चा होत आहे. यावरच प्रकाश टाकणारा आत्ताचा हा व्हिडिओ आहे. बातमी शेवटपर्यंत पहा आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसंदर्भातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. एका प्रतिष्ठित वृत्तपत्राच्या माहितीनुसार सर्वेक्षणाचा आडोसा घेत भारतीय जनता पक्ष घराणेशाही पुढे रेटत आहे. अक्कलकोट तालुक्यात आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या पत्नी सौ शांभवी कल्याण शेट्टी या चपळगाव जिल्हा परिषद गटातून यांना उमेदवारी मिळाली आहे, तर वागदरी गटातून त्यांचे बंधू सागर कल्याण शेट्टी यांना उमेदवारी मिळाली आहे. नुकताच झालेल्या अक्कलकोट नगरपरिषद निवडणुकीत अक्कलकोटचे नूतन नगराध्यक्ष म्हणून आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे बंधू मिलन कल्याण शेट्टी यांची नगराध्यक्ष पदासाठी निवड झाली आहे. आणि त्याचप्रमाणे नुकतेच भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेले काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांचे पुत्र पृथ्वीराज माने यांना कोंडी जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवारी मिळाली आहे. आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे सोलापूरचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांचे बंधू इंद्रजित पवार यांना बीबी दारफळ जिल्हा परिषद गटातून संधी देण्यात आली आहे. आणि त्याचप्रमाणे माळशिरस तालुक्यात दहिगाव जिल्हा परिषद गटातून माजी आमदार राम सातपुते यांच्या पत्नी संस्कृती राम सातपुते यांनाही उमेदवारी मिळाली आहे. त्याचप्रमाणे माळशिरस तालुक्यातील राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यमान आमदार उत्तम जानकर यांची मुलगी ज्योती जानकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे मुलगा जीवन जानकर यांनाही याच गटातून संधी देण्यात आली आहे. मोहोळ तालुक्यातील कुरुल गटातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, तर नरखेड गटातून त्यांचे बंधू संतोष पाटील यांचा अर्ज दाखल करण्यात आला आहे. आणि त्याचप्रमाणे सांगोला तालुक्यात माजी आमदार दीपक साळुंके यांचा मुलगा यशराज साळुंके पाटील यांना संधी देण्यात आली आहे. आणि त्याचप्रमाणे माळशिरस तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून मोहिते पाटील यांच्या कुटुंबातील अर्जुन सिंह मोहिते पाटील यांना फोंडशिरस गटातून, तर यशवंतनगर गटातून वैष्णवीदेवी मोहिते पाटील यांना संधी देण्यात आली आहे.
आणि त्याचप्रमाणे माढा तालुक्यात माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी सावंत यांचा मुलगा पृथ्वीराज सावंत यांनी भाजपकडून मानेगाव गटातून अर्ज दाखल केला आहे. आणि त्याचप्रमाणे अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांचे सुपुत्र शिवराज म्हेत्रे यांना सलगर जिल्हा परिषद गटातून उमेदवारी, तर तोळनूर पंचायत समिती गणातून त्यांच्या कन्या शीतल म्हेत्रे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. एकंदरीत दिलेली उमेदवारी पाहता नेत्यांच्याच घरात उमेदवारी असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. आपण पाहत आहात HELLO SOLAPUR NEWS. धन्यवाद.